आमदार हा सर्वसामान्यांचा असला पाहिजे, सर्वांना भेटीगाठी त्यांनी घडू दिल्या पाहिजे इझिली.
रोजगार निर्माण करा, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे.
स्वच्छता केली पाहिजे.
तर ते वीज माफ झाली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, मी Vighnesh देशमुख. आज आलोय आपण जिल्हा स्टेडियम चंद्रपूर येथे. आज इथं आलेल्या लोकांना, इथं फिरायला जे पण लोक आले आहेत त्यांना आपण विचारणार आहोत की होणाऱ्या आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत. चला तर जाणून घेऊया आपण जनतेचे मत. नमस्कार सर, तर तुमचे होणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षा आहेत?
चंद्रपूर विधानसभा क्षेत्राचे होऊ घातलेल्या विधानसभेमध्ये जे उमेदवार उभे आहेत ते महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत त्यांच्याकडून चंद्रपूरवासियांना खूप मोठी अपेक्षा आहे. या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. इथल्या युवकांना काम नाही आहे, त्यांच्या हातांना काम नाही आहे. या चंद्रपूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण आहे आणि हे प्रदूषण इतके भयानक आहे की येथील जनतेला अस्थमा, दमासारखे, श्वासनाच्या श्वासोच्छवासारखे अनेक दुर्धर आजार जळत आहेत. अनेक लोक या स्टेडियममध्ये आपलं आरोग्य दुरुस्त करण्यासाठी येत असतात की जेणेकरून त्यांच्या जे आरोग्यामध्ये सुधारणा व्हावी. त्याचप्रमाणे या ठिकाणी या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा फार मोठा प्रश्न आहे. त्यांच्या हा शेतमालाला हमीभाव मिळत नाही आहे. असे अनेक प्रश्न चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहेत. पर्यावरणाचा आहे, पर्यावरणाचा फार मोठा प्रश्न आहे, प्रदूषणाचा प्रश्न आहे. हा महावि विकास आघाडी किंवा महायुती यांच्याकडून हे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून ही चंद्रपूरवासियांची अपेक्षा आहे.
मग त्यांच्याकडून का म्हणजे निवडून येताना कोणीही निवडून येऊ शकते ना, बस म्हणजे महायुती आघाडी किंवा इतर असे पक्षाचं, हां मी मी
हो, किंवा जे उमेदवार जे ज्यांचे उमेदवार ज्या पक्षाचे उमेदवार निवडून येतील त्यांच्याकडून ही अपेक्षा चंद्रपूरवासियांची आहे.
निवडून येतो, म्हणजे पक्ष किंवा अपक्ष जोही आमदार निवडून येईल, हां हां म्हणजे अपेक्षा आपण,
हो, जो कोणी निवडून येईल, पण विशेषतः आपल्याला दोन पक्षामध्ये आपल्याला लढत जास्त दिसतो आहे.
हां बरोबर, तर म्हणजे जे निवडून येतील त्यांच्याकडून ह्या अपेक्षा अपेक्षा.
हां, त्यांच्याकडून ही अपेक्षा आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you.
आता अवघ्या दोन दिवसावर विधानसभेची निवडणूक आहे, तर होणाऱ्या आमदाराकडून म्हणजे कुठल्याही पक्षाचा पण आमदार होईल, तर होणाऱ्या आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
होणाऱ्या आमदाराकडून एक अपेक्षा आहे की शहराचा, राज्याचा विकास झाला पाहिजे आणि ज्या काही समस्या आहेत शहरातल्या त्या सॉ त्या सॉल्व झाल्या पाहिजे, हेच अपेक्षा. आणि शैक्षणिक क्षेत्रात म्हणा, सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये प्रगती होऊन आपला देश कसा सामोरं जाईल याकडे सर्व राजकीय पक्षाने लक्ष दिलं पाहिजे.
धन्यवाद सर. आता दोन दिवसावर अवघ्या दोन दिवसावर निवडणूक आली आहे, तर होणाऱ्या आमदाराकडून आपली काय अपेक्षा आहे?
काहीच नाही, नवीन उद्योग आणले पाहिजे, बेरोजगार रोजगार यांना रोजगार मिळाला पाहिजे आणि जे काही व्यावसायिक आहे त्यांना पण उद्योगाला चांगला चालना मिळाला पाहिजे.
एवढं पुन्हा तुम्ही सर काय?
नवीन मुलांसाठी काही ना काही नवीन उद्योग. आमचा हाच एक मुद्दा आहे की चंद्रपूरसारख्या ठिकाणी एवढं मोठं औद्योगिक आहे, बरोबर, त्याच्या ते, ते असतानाही लो इतके लहा मुलं बेरोजगार आहे.
बरोबर बरोबर
त्यांना बेरोजगारी दूर करण्यासाठी यांनी जो काही निवडून येईल आमदार
मिळालंच पाहिजे.
हं.
त्यांनी हे काम करायला पाहिजे.
बरोबर.
कारण उद्योगाकरता लागणारा सगळा जो रॉ मटेरियल जो असते तो आपल्या इथं सगळं उपलब्ध आहे.
हां, चंद्रपूरमध्येच उपलब्ध आहे.
हां, कोळसा आहे, पाणी आहे, जंगल आहे, खनिज आहे, जमीन आहे, सर्वच आहे. ते जर यांनी जर सरकारकडून मिळवून दिलं तर चांगले उद्योग येऊ शकतात.
हं.
आणि जे काही आलेले आहे उद्योग त्या धर्तीवर आलेले आहे.
बरोबर
या धर्तीवर जर नवीन उद्योग जर आले तर मुलांना बाहेरगावी जायचं काम पडणार नाही. आज पुणे मुंबईला इकडे तिकडे लोकं धावतात, त्याच्याकरता जर इथेच जर उद्योग झाले तर ते एक मोठं बेनिफिट मिळेल आणि या आमदाराकडून आपण अपेक्षा ठेवू शकतो.
हं, बरोबर आहे. बरोबर. होणाऱ्या अ, निवडणुकीमध्ये आ- आमदार निवडून येईल, तो कुठल्याही पक्षाचा असो, पण आमदार होईल.
येस.
पण तर त्या आमदाराकडून आपली काय अपेक्षा आहेत?
आमदार हा सर्वसामान्यांचा असला पाहिजे, सर्वांना भेटीगाठी त्यांनी घडू दिल्या पाहिजे इझिली आणि विकासाच्या प्रत्येक कामात अग्रेसर असावा, बस एवढीच अपेक्षा आहे. सर्वांचा विकास घडो एवढीच आहे.
शिक्षणाबद्दल काय केलं पाहिजे?
शिक्षणाबद्दल जसं गव्हर्मेंट स्कूल वगैरे आहे त्या एकदम कोणी लक्ष देत नाही त्याकडे, त्याला प्रायोरिटी दिली पाहिजे, व्यवस्थित केलं पाहिजे सगळं. एज्युकेशन सिस्टीम तर एकदम पुअर आहे आपली, ती डेव्हलप केली पाहिजे, तर म्हणजे सर्वसामान्यांना पण त्याचा उपभोग घेता येईल.
आता निवडणूक आहे दोन दिवसावर अवघ्या, तर होणाऱ्या आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत? काय केलं पाहिजे आमदारांनी?
नदी साफ केली पाहिजे, गावातले गड्डे बुजवले पाहिजे आणि प्रदूषणमुक्त केलं पाहिजे.
चंद्रपूर प्रदूषण मुक्त केलं पाहिजे.
हां.
हां, रोजगाराबद्दल?
रोजगार पण आल्या फॅक्टरी चांगल्या गोष्ट आहे, रोजगारमुक्त झाला पाहिजे.
अच्छा.
हां, दोनशे <laughs> हां, बरोबर आहे.
<laughs>
ज्या सी टी पी एसमुळे आपल्या इथं एवढं प्रदूषण होत आहे तर ते वीज माफ झाली पाहिजे.
हां, झाली पाहिजे. या आमदारांनी काय काय केलं पाहिजे?
आमदारांनी काय केलंपेक्षा चंद्रपूर वासियांनी आणि आपला चंद्रपूर कसा असावा याच्याकडे जास्ती लक्ष देणं जरुरी आहे.
हं.
कारण की कसं आहे की काही दिवसामध्ये बघून राहिलं की पांढरी ॲश चंद्रभर चंद्रपूरच्या पूर्ण भागामध्ये पसरून राहिलेली आहे आणि त्याकरिता सगळे आपले जनप्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधी सगळे डोळे झाकून बसलेले आहे. त्याचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम पडून राहिला कदाचित त्यांना कल्पना नसेल, पण याचा गंभीर परिणाम भविष्यामध्ये आपल्याला पाहावा लागणार आहे. दुसरी गोष्ट आहे, आमदाराकडून मी म्हणून राहिले, अपेक्षा हीच आहे की फुकट देऊ नका, कोणत्याच गोष्टी फुकट देऊ नका. तुम्ही फक्त एक करा, रोजगार निर्माण करा. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांसाठी त्यांना कसं जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल त्याच्याकडे तुम्ही त्यांना कार्यप्रणाली करा, कार्यक्षमता त्याची वाढवा. तुम्ही फुकट देऊन काय करणार व लोकांना आळशी बनवून राहिलेले आहे. आणि तिसरी म्हणजे चंद्रपुरामध्ये एक मेण आहे तुमचं ट्रॅफिकचं फार ट्रॅफिकचा प्रॉब्लेम फार आहे. जे काही आपले हात ठेले आणि हात गाड्या आहे त्यांनी पूर्ण म्हणजे अर्धा रस्ता तर त्यांनी कॅप्चर केला आहे. त्याच्यामुळे नाही का वाहतुकीवर त्याचा म्हणजे फार परिणाम पडतो, ज जाम लागून जातात. त्याच्यावर प्रशासनाने काही योग्य कारवाई करणे हे हे जरुरी आहे.
म्हणजे प्रदूषण हा महत्त्वाचा मुद्दा आहे तुमच्या नजरेत.
प्रदूषण सगळ्यात मोठा प्रदूषण आहे. प्रायोरिटी म्हणजे प्रदूषण असं आहे की त्याचा समोर काय परिणाम होईल की ह्याचं हे नाही आहे आणि हे सगळ्या लोकप्रतिनिधींनी सिरियस होणं जरुरी आहे. खूप सिरियस म्हणजे हा खूप सिरियस मॅटर होणार आहे आणि त्याच्याकडे काही लक्ष नाही. फक्त आम्ही हे फ्री देऊ, ते फ्री देऊ. अरे फ्री तुम्ही देऊ नका, तुम्ही कार्यक्षम बनवा आणि लोकांना आळशी बनवू नका. तुम्ही तुम्ही काय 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 फ्री म्हणजे काय आमचाच पैसा आम्हाला देऊन राहिले ना, त्याच्यापेक्षा कार्यक्षमता बनवा, लोकांना कार्यक्षम करा तुम्ही, बस एवढंच हे आहे.
स्वच्छता केली पाहिजे, अ स्वास्थ्याकडे लक्ष दिलं पाहिजे, आहे ना.
हां. हां.
लोकांच्या ज्या हे असतात अपे काही प्रॉब्लेम्स असतात लोकांना, त्या प्रॉब्लेम्सकडे लक्ष द्यायला पाहिजे थोडं बहुत तरी.
हं. हं.
असं ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते करायला पाहिजे.
विद्यमान आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत, त्यांनी काय काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अ, मी इथे प्रॅक्टिस करतो. मी डॉक्टर दीक्षित आहो.
हां.
मी माझ्या जर तुम्ही विचारलं तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ते आमदार आहे, आम जनतेसाठी काहीतरी करा आणि जे तुम्ही आश्वासन देता, काही बोलता, ते जे पूर्ण करणं अशक्य आहे.
बरोबर. हं.
आणि चंद्रपूरला लगे लोकल प्रॉब्लेम्स कसे आहेत, ते पॉल्युशन आहे, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, जटपुरा गेटचा प्रॉब्लेम, सी टी पी एसचा प्रॉब्लेम, ते सॉल्व केलं पाहिजे.
बरोबर.
आणि लोकाला कमीत कमी रोजगार, सगळं प्रत्येक माणसाला रोजगार मिळालेला पाहिजे.
बरोबर.
जास्त आश्वासने देऊन जे तुम्ही पुरी पूर्ण करू शकणार नाही ते करून काय फायदा नाही आहे.
होणाऱ्या आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
अ, सर्वप्रथम मी सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी अ, मतदान अवश्य करावे.
बरोबर.
त्यानंतर समस्या ही इथली आहे आणि पूर्ण देशाची आहे. ती समस्या म्हणजे महागाई, बेरोजगारी आणि जे दबून आहे, जी मेन समस्या आहे, जी शेतकऱ्या आत्महत्या, शेतकऱ्यांची जी आत्महत्या आहे, याच्याबद्दल कोणी बोलत नाही आणि ते आपले जगाचे पोशिंदे आहे, त्यांच्याबद्दल पण काही सरकारने करायला पाहिजे असं मला वाटते.
बरोबर. तर आज आपण आलो होतो चंद्रपूर जिल्हा स्टेडियम इथे आणि हे होतं चंद्रपूरकरांचं मत. तुमच्या विधानसभेमध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या आमदारांकडून तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर पण करा. भेटू पुन्हा अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.